कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठात सुरू झालेल्या दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय शिक्षण उद्योग शासन परिषदेत विद्यापीठाच्या संशोधन क्षमतेचं दर्शन घडलंय. विशेष औद्योगिक प्रदर्शनात विद्यापीठानं गेल्या पाच वर्षात मिळवलेल्या पेटंट्सची गॅलरी सर्वांचं लक्ष वेधून घेतेय. संशोधक, विद्यार्थी, उद्योजक आणि तज्ज्ञांची मोठी उपस्थिती या परिषदेला लाभली आहे. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठात आजपासून दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय शिक्षण उद्योग शासन परिषदेला सुरुवात झाली. या परिषदेत विशेष औद्योगिक प्रदर्शन तसंच पोस्टर प्रदर्शन आणि स्पर्धेचं उद्घाटन दुपारी करण्यात आलं. विद्यापीठाच्या प्रभारी प्रकुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव यांच्या हस्ते राजमाता जिजाऊसाहेब सभागृहात फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी त्यांनी प्रदर्शनाची पाहणी करत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या प्रदर्शनात शिवाजी विद्यापीठानं गेल्या पाच वर्षात प्राप्त केलेल्या विविध पेटंट प्रमाणपत्रांची भव्य गॅलरी मांडण्यात आली असून ती सर्वाधिक लक्षवेधक ठरली आहे. बौद्धिक संपदा हक्क कक्षाच्या वतीनं सादर करण्यात आलेल्या या गॅलरीला संशोधक, विद्यार्थ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. यंदाही परिषदेत स्थानिक उद्योजक, व्यावसायिक आणि स्टार्टअप्सचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. सेंद्रिय आणि पर्यावरणपूरक उत्पादनं, सौर उपकरणे, औद्योगिक साधनं, वीज बचत उपकरणं, थ्री डी प्रिंटिंग, आधुनिक लॉकर्स आणि आरोग्यविषयक उत्पादनं यांचे एकूण वीस स्टॉल इथं उभारण्यात आले आहेत. पोस्टर प्रदर्शनामध्ये engineering, I T, emerging technology, sustainability, health आणि फिटटेक या चार गटांमध्ये सुमारे शंभर पोस्टर सादर करण्यात आले. दरम्यान परिषदेत मलेशिया, ऑस्ट्रेलिया तसंच भारतातील नामवंत तज्ज्ञांनी संशोधन, नवोपक्रम आणि उद्योग सहकार्य या विषयांवर मार्गदर्शन केलं. शिक्षण, संशोधन आणि उद्योग यांचा प्रभावी संगम साधणारी ही परिषद संशोधक विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरत असल्याचं चित्र आहे.